आज या छत्र्यांची मी भाजी केली, मला अगदी पाहिजे तशी गरमागरम भाताबरोबर.
हे हे.
आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते एवढ्या लवकर उगवून येईल असं मला वाटलं पण नव्हतं, पण ते आले उगवून. हो का, दिसलं काय? लहानपणी आम्ही कुत्र्या मांजरांच्यावर याचं नाव घालायचो की यांच्या पराक्रमामुळे हे झालेलं आहे, पण ते तसं नसतंय. हे बघा, मशरूम उगवून आल्यात. यात आता बरेचसे विषारी वगैरे पण असतात, ते लक्षात आलं पाहिजे की कुठलं घ्यायचं कुठलं नाही घ्यायचं. आणि हिची आज मस्त मी भाजी करणार आहे. हे बघा, ही छत्री
बाबांनी खाऊन बघितलं या.
कंप्लीट थर्माकोलसारखी आहे, गुबगुबीत, चवीला पण एकदम जबरदस्त लागते. हे बघ, नंतर उमलते. आता ही उमलायच्या आधीची अवस्था आहे बघा, कसं आहे. <laughs> टेडेन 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 टेडेन. जरा उमलू द्यात म्हणून ठेवले बघा, हे आता पूर्ण उमलले. आता हे सगळे मी काढून घेणार आहे, त्याला स्वच्छ करून त्याची भाजी करायला घ्यायची आहे. सगळ्या छत्र्या ह्या काढून आणल्यात. आता त्याचा वरचा एक पापुद्रा असतोय, तो काढायचा असा चाकून. तर भरपूर मिळाल्यात मला, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पुरतील एवढे आहेत. आणि आता स्वच्छ करून घ्यायचंच काम चालू आहे माझं. जरा गडबडीत तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवता आली नाही, पण रेसिपी सांगतो तुम्हाला. आपली रेग्युलर टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही, गरम मसाला, आपली घरगुती कोल्हापुरी चटणी वगैरे टाकून ही रेसिपी पण बनवल्या. मी याच्याबरोबर भात खाणार होतो, त्यामुळे जरासं ग्रेव्ही केली त्याला. तुम्ही फ्राय टाईपसुद्धा करू शकता, रेग्युलर चटणी कांदा वगैरे फोडणी लावून तशा पद्धतीने पण करू शकताय. पण मला भाताबरोबर खायला आवडते जबरदस्त. हा आमचा इंद्रायणी घरगुती मऊ मऊ भात आणि हे त्याच्यावर आता मशरूमचं कालवण. सुगंध तर एवढा जबरदस्त सुटला याला, एकदम हाय प्रोटीन. त्याच्यावर हा लिंबू पण आमच्या झाडाचा आहे बरं का. आता मी दाखवल्या बऱ्याच वेळेला तुम्हाला आमची झाडं वगैरे, तर तिथलाच हा लिंबू आहे. म्हणजे बघा, भाजी पण आपली घरातलीच, म्हणजे शेतातली आपल्या, भात पण आपल्या शेतातला, लिंबू पण आपल्या झाडाचा. गरमागरम बाहेर पाऊस सुरू आहे आणि गरमागरम भात आणि हे मशरूमचं कालवण. हा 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 हा.